Praful Patel 2004 पासूनच भाजपसोबत जाण्यास आग्रही होते असा गौप्यस्फोट शरद पवारांनी केला होता. त्यावर पवारांनी जे सांगितलं तो गौप्यस्फोट नसून उघड सत्य आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. तर पवारांनी पटेलांबाबत केलेल्या दाव्याबद्दल माहिती नाही, मात्र काँग्रेस फुटली नसती तर मीच मुख्यमंत्री बनलो असतो असा दावा Chhagan Bhujbal आंनी केलाय.
हा गौप्यस्फोट नाहीये. तुम्हाला तो गौप्यस्फोट वाटतोय मीडियाला, तर मला आश्चर्य वाटतंय. शरद पवारांनी जे सांगितलंय विशेषतः Praful Patel यांच्याविषयी, तो गौप्यस्फोट नसून ते उघड सत्यच होतं, हे सगळ्यांनाच माहिती आहे.
Praful Patel संदर्भात ते जे काय बोलते त्याची मला काहीही माहिती नाही. पण एक आहे, मला हेच सांगायचं आहे की ज्या वेळेला 95मध्ये आमचं सरकार गेलं आणि पवारसाहेबांनीच मला MLC केलं आणि नंतर विरोधी पक्ष नेता केलं, पण त्यावेळेसुद्धा मी वन मॅन आर्मी म्हणून लढलो होतो. आणि म्हणून त्यामुळे साहजिकच जर पक्ष फुटला नसता आणि काँग्रेस म्हणजे आम्ही त्यावेळेला काँग्रेसमध्ये होतो, पवारसाहेब आणि आम्ही सगळे, तर माझी खात्री आहे 100% मुख्यमंत्री मीच झालो असतो.